नमस्कार, icon Maharashtra मध्ये आपले स्वागत. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाच्या प्रदेश प्रवक्तापदी डॉक्टर भीमराव हत्तीअंबिरे यांची नियुक्ती झाल्याने पक्षाच्या वतीने त्यांचा भव्य सत्कार करण्यात आला. कार्यक्रमास माजी आमदार संजय वाघचौरे, जिल्हा अध्यक्ष पांडुरंग तागडे पाटील, शहराध्यक्ष ख्वाजा शरफुद्दीन यांच्यासह मोठ्या संख्येने राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. सत्कार सोहळ्यात हत्तीअंबिरे यांना शाल, पुष्पगुच्छ देऊन गौरविण्यात आले. यावेळी कार्यकर्त्यांनी नियुक्तीबद्दल आनंद व्यक्त करत त्यांच्या नेतृत्वाखाली पक्ष अधिक सक्षम होईल असा विश्वास व्यक्त केलाय. डॉक्टर हत्तीअंबिरे यांनी पक्षश्रेष्ठींनी दाखवलेल्या विश्वासाला योग्य न्याय देण्याचे आश्वासन दिले.
लोक याच्यामध्ये मृत्युमुखी पडले, पाण्यात वाहून गेलेत. अशासाठी त्यांच्याकडे काही नाही आहे, योजना नाही आहे, त्यांच्याकडे काही नाही आहे. फक्त आता लोकांनी काळजी घ्या, सांभाळून राहा, आपला पण सांभाळून राहा, अशा प्रकारचा अजेंडा या भारतीय जनता पक्षाचा आहे. आणि सगळ्यात मोठा एक सांगेल की पंधरा ऑगस्टच्या दिवशी मला त्याशी बोलायचं होतं, बोलणं झालं नाही, की सगळ्यात मागच्या वेळी एकदा बोललो होतो, हे सरकार कोणत्या याच्यावर चाललंय तुम्हाला माहीत असेल की यांनी घर घर तिरंगा केला होता. आपण राष्ट्रध्वजाचा काय मान करतो? हा राष्ट्रध्वज आपण कधीच त्याचा सन्मान करत आलेलो आहे आणि याचा कधीही अपमान होऊ दिला नाही. या भारतीय जनता पक्ष त्या सरकारने त्या तिरंग्याचा सुद्धा अपमान केला आहे. त्यांना या देशाचा राष्ट्रीय ध्वज बदलायचा आहे, लक्षात घ्या तुम्ही, आम्ही समजलं पाहिजे. त्यांना संविधान तर बदलायचंच आहे, परंतु तुम्ही आम्ही त्यांच्या बापालाही बदलू देणार नाही, पण त्यांना तिरंगा ध्वज त्याच्यासाठी त्यांचा आमचा संघर्ष आहे. त्यांनी पाहिलं असेल की जेव्हा मला वाटतं मागं तो आजार आला होता तेव्हा ते काहीतरी थाळी काय कोरोनाच्या काळात थाळी नाद करायला लावला लोकांना, काय थाळ्यात वाजा, च्या गल्लीत च्या. नंतर आता ध्वज ध्वजारोहण करायचं तर सव्वीस जानेवारी याला तुम्ही आपापल्या प्रत्येकाने हर घर तिरंगा, आपल्या घरात तिरंगा लावा. अहो तुम्ही आपण सामान्य जनता एवढी सुज्ञ नाही आहे, परंतु प्रत्येकाने आपल्या घरावर झेंडे लावलेत. अरे झेंडे लावल्यानंतर ते झेंडे तो कोणी उतरलाच नाही झेंडा खाली, हवा आली वाऱ्यानं झेंडे उडालेत, गल्लीत पडालेत, कुठं कोणच्या पायाखाली आलेत, कुठं कचऱ्यावरती गेलेत, कुठं गेलेत. हा या सरकारला काही लाच या गोष्टीची? मुद्दा मनुष्यानी हा झेंडा त्यांना स्वस्त करायचा, त्याची किंमत ठेवायची नाही, याचा त्याच्या मागचा हेतूच असा आहे. परंतु या ठिकाणी आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही काम करतो. हे पक्ष आम्ही पदाधिकारी कार्यकर्ते याच्यातनं आवाज उठवून हे सगळ्या गोष्टी त्यांच्या हाणून पाडू. संविधानानेच हे भारत देश चालला पाहिजे, राज्य चाललं पाहिजे आणि या तिरंग्याच्या ध्वजाखालीच आम्ही एकत्र राहू, सर्व जाती धर्म एकत्र राहून काम करू, हेच खुणगाठ बांधून या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष काम करतो.
आणि अशाच पद्धतीने काम करणाऱ्या एका चांगल्या नेत्याला, चांगल्या पदाधिकाऱ्याला आज पक्षाने चांगली संधी प्रवक्ता म्हणून दिली. मला असं वाटतं की आमचे दोन तीन जिल्ह्यापुरतं बोलत नाही, परंतु मराठवाडाभर हत्तीअंबिरे अत्यंत याचा ज्वलंतपणाने त्याचा उपयोग करतील आणि या सरकारचा पर्दाफाश करतील. निश्चितपणाने त्यांच्या भविष्यातील सगळ्या कामाला आमच्या जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार शहराच्या वतीने, सर्वांच्या व्यासपीठावरती सर्व मंडळीच्या वतीने त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. आणि या ठिकाणी आम्ही योगायोगाने त्यांना.
हत्ती आंबेरे साहेब आम्ही बरोबर त्यावेळेस काम केलं. असे हत्ती आंबेरे साहेब आजचे सत्कार मूर्ती आहेत. आपल्याला मराठवाड्याला पक्षानं फार मोठी संधी दिली. आपले मराठवाड्याचे प्रश्न, महाराष्ट्राचे प्रश्न लोकांसमोर आणण्यासाठी, त्याचं स्पष्टीकरण देण्यासाठी आणि किती चुकीचं वागतायत ही मंडळी हे सगळं पोलखोल उघडं करण्यासाठी एक हुशार व्यक्तिमत्व असलेले हत्ती आंबेरे साहेब आपल्या प्रवक्तेपदी नियुक्ती केली. त्यांचं आपल्या सर्वांच्या वतीनं पुन्हा एकदा अभिनंदन आणि त्यांना शुभेच्छा. आणि आता आमच्या शहराध्यक्षांनी सांगितलं.
शरदचंद्रजी पवार साहेब, कार्याध्यक्षा संसदरत्न सुप्रियाताई सुळे, प्रदेशाध्यक्ष शशिकांतजी शिंदे, जयंतराव पाटील साहेब, जितेंद्रजी आव्हाड, रोहितदादा पवार आणि बाकी या नेत्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाच्या राज्य प्रवक्तापदी माझी निवड केलेली आहे, त्याबद्दल सगळ्या वरिष्ठांचे जाहीर आभार. या मिळालेल्या प्रवक्तापदाचा वापर करून सर्वसामान्यांच्या प्रश्नांना न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न करीन. महायुतीचं सरकार हे जे सगळ्याला आज त्रस्त करून सोडलेले, शेतकऱ्यांना, सर्वसामान्यांना, गरिबाला, अल्पसंख्याकाला, दलितांना, या महायुती सरकारला वेगवेगळ्या प्रश्नावर जाब विचारला जाईल. सर्वसामान्य प्रश्नांचा आवाज म्हणून मी काम करेन आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाची भूमिका समाजातल्या शेवटच्या घट घटकापर्यंत नेण्याचा मी प्रयत्न करेन.